हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत शिवा या मालिकेचा तीन जानेवारीचा एपिसोड. रात्री उर्मिला काकूने मस्त पिठलं भाकरी आणि ठेचा याचा बेत बनवलेला असतो. तेथे कीर्ती येते आणि बोलते, काकू काय बनवलेस आज, किती छान सुगंध येतोय. त्यावर संपदा बोलते, ताई आम्ही नवीन वर्षाची सुरुवात असं काहीतरी छान बनवून करणार आहोत. तेवढ्या तिथे लक्ष्मण पण येतो. लक्ष्मण पण बोलतो की वा काय आहे तिथे. तेवढ्यात आशू पण येतो आणि लक्ष्मण भाऊंना आवाज देतो, भाऊ बघा आज काय बनवलं आहे. तेवढ्यात भाऊ येतो आणि बोलतो, अरे वा पिठलं भाकरी आणि ठेचा. भाऊ बोलतात, हे म्हणजे? त्यावर उर्मिला बोलते, हो भाऊ शिवाने बनवलं होतं. त्यावर भाऊ बोलतात, आठवलं मला ते. तेवढ्यात कीर्ती बोलते, लास्ट टाईम आठवत नाही का, सुहासचं पोट बिघडलं होतं, विसरलात? त्यावर भाऊ बोलतात, हो काहींची पोटं बिघडतात पण आमच्या टोंबा तोंडाला तर पाणी सुटतं. त्यावर उर्मिला बोलते, खरं आहे भाऊ, आणि ना शिवा यातून या घरातून गेल्यापासून ना असा बेत नव्हता झाला. त्यावर सीताई बोलते, सारखं सारखं तिचं नाव घेणं या घरात गरजेचं आहे का? त्यावर भाऊ बोलतात, गरज आहे म्हणजे ती अजूनही या घराची सून आहे ना. त्यावर सीताई बोलते, होती. त्या दोघांनी सह्या केल्या आहे डिवॉर्स पेपर डिवॉर्स पेपरवर. त्यावर भाऊ बोलतात की हो, पण लक्ष्मी आणि उर्मिला सह्या केल्याने नातं तुटत नाही ना. त्यावर संपदा बोलते, मी काय म्हणते, शिवाच्या पद्धतीने जेवण केलं आहे आपण तर शिवाच्याच पद्धतीने जेवूया का? त्यावर भाऊ बोलतात, हां म्हणजे असं खाली बसून मांडी घालून जेवायचं का? त्यावर लक्ष्मण बोलतो, हां अशी एक बुक्की मारीन ना, कांदा फोडून मस्त जेवूया. त्यावर आशू बोलतो, मी काय म्हणतो, हे सगळं करायची गरज आहे का? त्यावर संपदा म्हणते, काय झालं, आपण काय डायनिंग टेबलवर बसून पिठलं भाकरी खाणार आहे का? त्यावर कीर्ती ओरडते, हो ना, मग हे सगळं उचल आणि जा शेतावर. त्यावर लक्ष्मण बोलतो, काय आयडिया सांगितली आहे, चला चला शेतावरच जाऊ. नाही नाही एक काम करू, शिवा आली की जाऊ, आता आपण इथेच बसून खाऊ, चला चला या या. त्यावर कीर्ती बोलते, काही गरज नाही आहे, जा तुम्ही जा. त्यावर लक्ष्मण बोलतो, नाही नाही तुला कोणी विचारलंच नाही, मी वहिनीला विचारतो आहे. त्यावर सीताई बोलते, मी इकडेच ठीक आहे. त्यावर उर्मिला बोलते, ठीक आहे. मग लक्ष्मण बोलतो की चला मी चटई घेतो आणि सगळं मस्त खाली मांडी घालून पिठलं भाकरी आणि ठेचा खायला बसतात. आशूही येतो, फक्त कीर्ती आणि सीताई डायनिंग टेबलवरच बसून राहतात. तेवढ इकडे कीर्ती सीताईला बोलते, बघतेस नाही काही केल्या त्या शिवाचं नामोनिशान मिटत नाही या घरातून, आणि ते जर मिटवायचं असेल ना तर लवकरात लवकर आशूचं दुसरं लग्न लावून द्यावं लागणार आहे आपल्याला. त्यावर सीताई बोलते, ह्या घरात शिवाचं नावच काय, तिची आठवणसुद्धा नाही राहता कामा. दुसऱ्या दिवशी सीताई कामवाल्या मावशींकडून घरची साफसफाई करून घेत असते.
तेवढ्यात धावत पळत कीर्ती तेथे येते आणि बोलते, आई आता आपलं सगळं ठरलं आहे ना, मग घरी सगळ्यांना कधी सांगायचं? त्यावर सीताई बोलते, सगळे विरोधच करणार करणारे असं वाटतंय मला. त्यावर कीर्ती बोलते, मग काय करायचं? त्यावर सीताई बोलते, सांगावं लागणारच आहे, पण आधी नेहाशी बोललं पाहिजे. एकदा ती तयार झाली ना मग आशूशी बोलणं सोपं होईल. तेवढ्यात कामवाल्या ताई हातात काहीतरी घेऊन सीताईंकडे येतात. त्यावर कीर्ती ओरडते, काय तुझं मध्ये मध्ये, महत्त्वाचं बोलतोय ना आम्ही. त्यावर कामवाल्या ताई शिवाचे कपडे हातात घेऊन येतात, आलेले असतात आणि बोलतात की अहो पण याचं काय करायचं आहे? त्यावर सीताई बोलते, हे तर शिवाचे कपडे आहेत. तेव्हा कामवाल्या ताई बोलतात की हो, साफसफाई करताना सापडले, काय करू याचं आता? त्यावर कीर्ती बोलते, कचऱ्याच्या पेटीत फेकून दे, नाहीतर एक काम कर, जाळून टाक. त्यावर सीताई बोलतात, एक मिनिट थांब, द्या इकडे. त्यावर कीर्ती बोलते, आई नक्की काय विचार करतेस तू? त्यावर सीताई बोलते, थांब. आणि त्या कामवाल्या ताईंना बोलते की अजून काही सामान मिळालं तर बाजूला काढून ठेवा, माझ्या खोलीत दुसऱ्या कुणाचंही सामान नको आहे मला. इकडे पाना गँग आणि शिवा एन्जॉय करत असतात, चहा पीत पीत गप्पा मारत असतात. पाना गँग शिवाला चिडवत असते. पोस्टर लावण्याच्या दिवशी जे आशू आणि शिवामध्ये जे झालं होतं त्याच्या आठवणी काढत असतात. सगळे आशू कुत्र्यांना किती घाबरतो म्हणून आशूची मजाक घेत असतात. त्यानंतर बॅटरी बोलतो की शिवा, पण एक गोष्ट नक्की आहे हं, तुझी आणि आशूची जोडी एक नंबर आहे, एक नंबर. आणि तिला सांगतात की तू त्या जुन्या लुकमध्ये काय दिसायची. त्यावर स्टेपनी बोलतो, म्हणजे तू आता कमालच आहे, पण जुन्या लुकमध्ये एकदम डॅशिंग. तेवढं त्यांच्या सगळ्यांचं बोलणं चालू असतं. तेवढ्यात तेथे सीताई आणि कीर्ती येतात. त्यावर सीत शिवा बोलते, सीताई तुम्ही तुम्ही आत या ना. तेवढ्यात कीर्ती बोलते की त्या घाई त्या घाणीत बसायला नाही आलो आहे आम्ही. त्यावर शिवा बोलते, अहो या ना, स्वच्छ केलं आहे आम्ही. त्यावर कीर्ती बोलते, पण घाण ती घाणच ना. त्यावर सीताई कीर्तीला गप्प करते. शिवा बोलते की तुम्ही इथे कसे काय? त्यावर अप्पर अप्पर बोलतो, शिवा तुला घेऊन जायला आले असतील. त्यावर कीर्ती बोलते, अरे स्वप्नातून बाहेर येतच नाही का तुम्ही? तेव्हा सीताई शिवाच्या हातात डिवोर्स पेपर देते आणि बोलतात की घे, आमच्या वकिलांकडून क्लिअर होऊन आलेत. त्यावर शिवा बोलते, ऐका ना सीताई, असं नका ना करू. त्यावर सीताई बोलते, हे तू तुझ्याकडेच ठेव, आमची कॉपी आम्ही फाईल केली आहे आणि हे तू आता वकिलांकडे घेऊन जा किंवा फाईल कर, आता प्रश्न तुझा आहे. त्यावर कीर्ती बोलते, आई अगं परवडणार आहे का तिला वकील? त्यावर सीताई बोलते, आणि हां आणखीन एक. तेव्हा सीता बोलते तेव्हा शिवा बोलते, सीताई तुम्ही आत येऊन बोलाल का? त्यावर कीर्ती बोलते, अगं ए किती वेळा सांगितलं तुला, आम्ही अशा घाणीत नाही बसत. त्यावर सीताई बोलते, कीर्ती ठीक आहे गं, चल आत जाऊन बोलूया.
आणि ते शिवाला घेऊन आत गॅरेजमध्ये जातात. शिवा ते पेपर्स अप्परच्या हातात देते आणि गॅरेजमध्ये जाते. इकडे ऑफिसमध्ये आशू नेहासमोर प्रेझेंटेशनची तयारी करत असतो. आशूचं प्रेझेंटेशन झाल्यावर आशू नेहाला विचारतो, ओके कसं वाटलं तुला? नेहा थोडी गुंतलेली असते कुठेतरी, तेवढ्यात ती उठते, अरे हो मस्त, एकदम मस्त झालं. नेहा बोलते की आपण थोडेसे चेंजेस करूयात. त्यावर आशू बोलतो चेंजेस करायचे आहेत? आणि बोलतो की ऐक ना, प्रेझेंटेशन देत असताना तू थोडी लॉस्ट होती. त्यावर नेहा बोलते हो ना यार आशू, आज परत तोच विषय निघाला घरी. त्यावर आशू बोलतो कुठला, लग्नाचा? त्यावर नेहा बोलते मग काय दुसरा कोणता विषय आहे, म्हणून जरा टेन्शनमध्ये होती. त्यावर आशू बोलतो एक तू टेन्शन नको घेऊस, माझ्या घरी कारण हा विषय नाही निघाला आहे. त्यावर नेहा बोलते अरे पण तुला माहिती आहे का, त्या ना आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने टॅकल करतायत. मला ना आशू कंटाळा आला आता, मला ना इच्छाच नाही आहे, इच्छाच नाही होत घरी जायची, मला ना वाटतं ऑफिसमध्येच राहावं. त्यावर आशू बोलतो तू काळजी नको करू, मी सुजाता मावशीशी बोलतो. नेहा बोलते नाही तू ए तू ना तू एक काम कर, तू ना सीताईशीच बोल, तिला सांग की असं काहीच नाही, म्हणजे तू ना एकदा असं कन्व्हिन्स केलं ना म्हणजे सगळं सोपं होईल. त्यावर आशू बोलतो की ठीक आहे मला कळते, मी तिला कन्व्हिन्स करतो. त्यावर आशू बोलतो तू काळजी नको करू, मी नाही करणार तुझ्याशी लग्न. आणि आशू बोलतो ऑलरेडी शिवा सारख्या एवढ्या चांगल्या मैत्रिणीशी लग्न करून मी पस्तावलं आहे. डोंट वरी, आपली मैत्री मी डोंट वरी आपली मैत्री मी इंटॅक्ट राहू देईल, कळलं, आपण मित्र आहोत आणि मित्रच राहू. त्यावर नेहा बोलते हां पण हे आपल्या आयांना कळायला पाहिजे ना. त्यावर आशू बोलतो कळेल कळेल, डोंट वरी. इकडे गॅरेजमध्ये सीताई शिवाचा ड्रेस हातात घेऊन उभी असते आणि शिवाला बोलते की शिवा हे तुझे कपडे. शिवा तुला ह्याच कपड्यात स्वतःला बघायची सवय असेल ना, एवढंच राहिलं होतं तुझ्या आमच्या घरी. आणि सीताई कपडे शिवाच्या हातात देते. त्यावर शिवा बोलते पण मी तुम्हाला दिलेलं वचन. त्यावर सीताई बोलते वचन तू सून म्हणून दिलं होतंस देसाई घरची, पण आता तू सूनच नाही राहिली असेल तर त्या वचनाला काय अर्थ. त्यामुळे तू आता मुक्त आहेस, पाहिजे ते कर, हवी तशी जग. देसाईंच्या घराण्याशी आता तुझा काहीही संबंध उरला नाही. तेव्हा स्टेपनी बोलतो शिवा ये तू गलत हे. त्यावर सीता बोल त्यावर शिवा बोलते थांब थांब. त्यावर शिवा सीताईला बोलते पण मी हे कपडे परत घालू शकते का? त्यावर कीर्ती बोलते अगं आत्ताच आईने सांगितलं ना तुला हवं ते कर, आणि तसे तुझा आता काहीच संबंध उरलेला नाही आहे, ना आशूशी ना आम्हा कुणाशी. कपडे हातात घेऊन शिवा बोलते तुम्ही खूप सोपं केलं माझ्याशी, कारण आशू माझ्या प्रेमात पडला ना तो याच रूपात, आणि अशा रूपात कोणीतरी मला आवडू शकेन ही जाणीवच मला मुळात आशूने करून दिली. तुम्ही सांभाळा आशूला.
कारण या रूपात त्याने मला बघितलं ना, तो डायरेक्ट घरी घेऊन येईल मला आणि म्हणेल की तू कायम याच कपड्यात राहा. त्यावर सीताई बोलते, असं होणार नाही आहे. त्यावर शिवा बोलते, असंच होणार आहे. त्यानंतर सीताई आणि कीर्तीच्या चेहऱ्यावर वेगळेच भाव येतात आणि पाहणा गँगवर शिवाला खूप हसायला येतं. त्या दिवशी रात्री शिवा गॅरेजमध्ये तिचे कपडे हातात घेऊन तिच्या पप्पांसमोर उभी असते आणि बोलते, पप्पा आज हे परत माझ्याकडे आले. ही तर शिवाची ओळख होती. बिनधास्त, बेधडक, बेफिकीर शिवा. या कपड्यात ना मला अजून तुमच्या जवळ आल्यासारखं वाटेल, पप्पांची शिवा झाल्यासारखं वाटेल. आणि सीताई जे बोलल्या ते बरोबर बोलल्या. मी दिलेल्या वचनाला आता काहीच अर्थ नाही आहे. काय करू मी? मी हे कपडे परत घालावेत का? काय करू तुम्ही सांगा ना पप्पा. इकडे रात्री मस्त सगळे आशूच्या घरी एकत्र बसलेले असतात. आशू म्हणतो चला. तेवढ्यात भाऊ त्याला हटकवतात आणि बोलतात की थांब आशू. भाऊ त्याला त्याच्याजवळ बसवून घेतात. त्यावर आशू बोलतो काय झालं? त्यावर भाऊ बोलतात अरे असं काय करतोस, मी काही इतर कुठल्या विषयावर बोलणार नाही आहे, कारण मला माहिती आहे ना बोलून काही उपयोगच नाही. त्यावर लक्ष्मण बोलतो भाऊ. तेव्हा भाऊ बोलतात की आशू बोर्ड मीटिंगची तयारी कशी चालली आहे? त्यावर आशू बोलतो की व्यवस्थित तयारी झाली आहे, सो एव्हरीथिंग is final. त्यावर भाऊ बोलतात की अरे सगळं बोर्ड असणार तिथे, त्यामुळे प्रेझेंटेशन असं कर ना की सगळ्यांना आवडलंच पाहिजे. त्यावर संपदा बोलते भाऊ डंबो एवढा केपेबल आहे ना, तो भारीच पेटे प्रेझेंटेशन करणार आहे. त्यावर मध्येच सीता बोलते सगळ्यांवर समान विश्वास ठेवला तर? तेव्हा भाऊ बोलतात नाही नाही मला शंका आहे म्हणून मी बोलत नाही आहे, त्याने छान काम करावं म्हणून मी बोलतोय. त्यावर सीताई बोलते हो ना, मग विश्वास ठेवा, आशू नक्कीच चांगलं करेल. तुम्ही जी कंपनी उभी केली आहेत ना ती छान सांभाळेल, एवढा जबाबदार झाला आहे तो आता. त्यावर भाऊ बोलतात असं झालं की मला असं झालं तर मलाही आनंद होईलच की. आणि आशूला ऑल the best देतात. त्यावर आशू बोलतो thank you भाऊ, आणि मी आवरतो म्हणून निघायला लागतो. तेवढ्यात सीताई बोलते एक मिनिट थांब. त्यावर सीताई बोलतात काही नाही, आता तुझा विषय निघालाच आहेस तर सगळ्यांशी जरा बोलायचं होतं. त्यावर सीताई बोलते तू कितीही म्हणत असलास ना आशू तरी तुझ्या मनाची अवस्था मला कळते आणि म्हणूनच मी एक निर्णय घेतला आहे. मला असं वाटते आशू आणि नेहाचं लग्न आपण लवकरात लवकर लावावं. त्यावर आशू बोल ओरडतो आई तू काय, आपलं ठरलं होतं ना यावर बोलायचं नाही, सगळ्यांसमोर हा विषय काढायची काय गरज होती? त्यावर सीताई बोलते आज ना उद्या बोलायचंच होतं. तेवढ्यात भाऊ बोलतात अगं पण सीता ठरलं होतं ना की हा विषय नाही काढायचा, त्याने सांगितलं होतं ना. त्यावर सीताई बोलते किती वेळ द्यायचा, यालाही मर्यादा असते. त्यावर कीर्ती बोलते हो आणि आईचा निर्णय पूर्णपणे पटतोय मला. त्यावर उर्मिला काकू बोलते अरे असं कसं, आपण शिवाचा विचार करायलाच हवा ना. त्यावर सीताई बोलते शिवाचा कसला विचार, त्या दोघांचा डिवोर्स आता जवळपास निश्चित आहे, मग तिचा कशाला विचार करायचा.
आत्तापर्यंत तुम्ही सगळे फक्त तिचाच विचार करत होतात, यावेळी मी आशूचा विचार करते एवढंच. त्यावर आशू बोलतो, आई पण मी माझा स्पष्ट नकार तुला कालच सांगितलाय. त्यावर सीताई बोलते, आशू मी तुझ्याशी वेगळं बोलेल, ओके? त्यावर रामभाऊ बोलतात, का वेगळं काय बोलणार आहेस? त्याच्या मनातला निर्णय त्याने तुला सांगितला आहेस ना, मग हे सगळं त्याच्या घडी का उतरवतेस तू? त्यावर सीताई बोलते, शिवाच्या वेळी तुम्ही वेगळं काय केलं होतं? ऐकलं होतं का त्याचं? तेव्हाही नकारच होता त्याचा. त्यावर रामभाऊ बोलतात, हो पण मी त्याच्या भल्यासाठी केलं ना. त्यावर सीताई बोलते, मी पण त्याच्या भल्यासाठीच करते. त्यावर रामभाऊ बोलतात, सीता पण तेव्हा परिस्थिती वेगळी होती आणि तेव्हा तसं झालं म्हणून आताही तसंच व्हायला पाहिजे का? या बोलण्याला काय अर्थ आहे? त्यावर सीताई बोलते, एक मिनिट, आज आम्ही गुरुजींना बोलवलं होतं आणि आशू आणि शिवाची पत्रिका छान जुळते, आशू आणि शिवाचं लग्न होऊ शकतं तर नेहाचं का नाही होऊ शकत? नेहा खूप चांगली मुलगी आहे, संस्कारी आहे आणि या घरातल्या सगळ्यांना जीव लावेल आणि मुख्य म्हणजे तिची आणि आशूची मैत्री आहे, मग तिला का नकार द्यायचा? त्यावर संपदा बोलते, पण काकू शिवा वेगळी आणि नेहा वेगळी आहे. त्यावर सीताई बोलते, हो ना, नेहा वेगळीच आहे आणि म्हणूनच ती या घरची सून व्हायला पात्र आहे. त्यावर लक्ष्मण बोलतो, आपण थोडी घाई करतोय का? त्यावर सीताई बोलते, नेहाच्या पत्रिकेत असा योग आहे की नेहाचं लग्न एक महिन्याच्या आत व्हायला हवं, नाहीतर आपल्याला दोन वर्ष थांबावं लागेल. त्यावर भाऊ बोलतो, हा शुद्ध आतताईपणा आहे. त्यावर सीताई बोलते, हे माझं माझ्या मुलावरचं प्रेम आहे, माझी काळजी आहे. त्यावर आशू चिडून बोलतो, आई तू मला प्लीज विचारल्याशिवाय ना कुठला निर्णय घेऊ नकोस, मी ह्या लग्नाला तयार नाही आहे आणि त्यामुळे प्लीज रिस्पेक्ट that बोलून आशू तिथून उठून जातो. त्यावर सीताई बोलतात, आशू असं वागेल याची कल्पना होती मला, पण तुम्हाला सगळ्यांना धक्का बसू नये म्हणून मी सांगितलं. आशू आणि शिवाचं आशू आणि नेहाचं लग्न होणार आहे आणि हा माझा निर्णय आहे आणि तो अंतिम आहे, असं बोलून सीताई असं बोलून त्यानंतर.